हरणार आहे, भाजप नगर सुद्धा हरणार आहे, भाजप सातारा सुद्धा हरणार आहे. भाजपवाले लगेच ऍक्शन मोडवर आले. भाजपवाले आता घाबरलेत. फक्त महाविकास आघाडीचे लोक गाफील आहेत हे तेवढंच खरं आहे. लगेच चंद्रकांत दादा म्हणाले म्हाडामध्ये कामाला लागा. आता बघा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जिथल्या निवडणुका झाल्या असतील ना तिकडचे सगळे लोक जिथं जिथं त्या ओपिनियन काय काय एक्झिट पोल जो कसला असतो पोल तो दाखवण्याचं काम जे काय झालेलं आहे त्या त्या मतदारसंघात आता इतर राज्यातले इतर निवडणुका ज्या ज्या पहिल्या टप्प्यातल्या संप संपल्या ती सगळी गँग आता इकडे येणार प्रचाराला, गर्दी करणार. बारकाईनं लक्ष द्या. म्हाडा शंभर टक्के मोहिते पाटील जिंकतील, त्याचं कारण सुद्धा असंच आहे. मोहिते पाटील ज्यांच्या पाठीशी आहेत ते जिंकत असतात, पण मोहिते पाटलांच्या घरातला उमेदवार असल्यामुळं निंबाळकर जे फलटणचे आहेत, म्हणजे विद्यमान खासदारांच्या घरातली सगळी निंबाळकर हे मोहिते पाटलांच्या सोबत आहेत, पाठिंबा दिलाय जाहीर. आणि उत्तम जानकर नावाचे व्यक्ती जे माळशिरस विधानसभेला मागच्या टर्मला उभे होते त्यांच्या विरोधात हेच राम सातपुते निवडून आले दोन हजार मतांनी फक्त. ते उत्तम जानकर त्याच भाजपचे जे काय सातपुते आता उमेदवार आहेत, सोलापूरमध्ये सुद्धा त्यांचा निवडणुकीत करेक्ट कार्यक्रम होईल असं वाटतंय. जरी त्या पोलमध्ये ते निवडून येणार असं सांगितलं असलं तरी मोहिते पाटलांनी जर ठरवलं तर ह्या सगळ्यांचं म्हणजे दुकान बंद होऊ शकते, एवढी ताकद मोहिते पाटलांनी आजपर्यंत समाजकारण राजकारणामध्ये टिकून ठेवली. लोक त्यांना तेवढं मानतात. सगळ्यात महत्वाचं कारण नगर ते लंके नावाचे उमेदवार जे आहेत, घाम आणलाय सुजय विखेंना, लोक पैसे देत आहेत, ह्याने कितीही टीका करू द्या, घराणेशाही जर मोठीत काढायची असेल तर सुरुवात सामान्य माणूस, भले ते आमदार आहेत, सामान्य म्हणजे तरी त्यांचा स्वभाव एकंदरीत, निलेश लंके त्यांचं नाव, तुतारी त्या नगरमध्ये कदाचित शंभर टक्के वाजेल असं सांगितलंय, पण ज्या दिवशी उमेदवारी दिली त्याच दिवशी सुजित विखेंचं कदाचित डिपॉझिट जप्त होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. लोक प्रचंड नाराज आहेत. सगळ्यात महत्वाचं, नगरची लोक प्रचंड कट्टर आणि प्रचंड अभ्यासू सुद्धा आहेत. बरोबर कुणाला कधी कशी संधी द्यायची हे त्यांना माहिती आहे, ते बरोबर करेक्ट कार्यक्रम करतील अशी शक्यता नाकारता येणार नाही. सगळ्यात महत्वाचं, भाजप नगरमध्ये सुद्धा हरणार आहे. उठा तिथून या साताऱ्यामध्ये.
साताऱ्यामध्ये संभाजी ब्रिगेडची ताकद तर जोरातच आहे, त्याचा काही विषय नाही. पण ज्या भाजपने म्हणजे जी भाजप माढ्यात हरणार आहे, जी भाजप नगरमध्ये हरणार आहे, तीच भाजप साताऱ्यात का हरणार आहे? छत्रपतींना, उदयनराजेंना चार चार दिवस वेटिंगला ठेवतात शहासाहेब मिटिंगसाठी. हो, उमेदवारीला तर कालपर्यंत वेटिंगला ठेवलं, कमीत कमी बारा तेरा दिवस. तिसऱ्या चौ म्हणजे दुसऱ्या यादीपासून चर्चा सुरू झाली, पाचव्या सहाव्या सातव्या यादीपर्यंत नावच नाही. याला काय अर्थ आहे? देशभरात पक्ष लय मोठा आहे म्हणे, सात सात लोकांच्या नावाच्या याद्या देशात जाहीर केल्या, सातच उमेदवार, त्याच्यात पण महाराजांचं नाव नव्हतं. ती सीट सुद्धा भाजपच्या दृष्टिकोनातून धोक्यात आहे. सहज विजय एक त्या ठिकाणी शिंदे साहेबांचा होईल असं म्हणतायत. शशिकांत शिंदे साहेब तिथून तुतारीच वाजवणार. ही परिस्थिती आहे भाजपची. गडबडलेत सगळे नेते, आता त्यांची धावपळ सुरू आहे, कारण तिकडं दिल्लीत त्यांना उत्तर द्यायचंय. आता शेवटचे दिवस दोन हजाराचा रेट पाच हजारावर जातो की काय, म्हणजे वाडी वस्तीवरच्या मतदाराला ते कशाही पद्धतीनं इतकं पळावं लागणार आहे त्यांना की तुम्ही कल्पना पण नाही करू शकणार. आणि हे सगळं होत असतं. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. निवडणुकांमध्ये हे खरं तर टाळलं पाहिजे. जर खरे भारतीय असाल आणि खरे माणसं असाल, खरे इमानदार जनता असाल ना तुम्ही, तर पैसे घेऊन मतदान करू नका, परत पस्तावाल. पाचशे हजार दोन हजारांनी तुमचं काही होणार नाही. पण तुम्ही जे आता सन्मानाने मत द्याल आणि चांगल्या माणसाला निवडून आणलं तर तुम्ही पाच वर्ष सांगाल माझ्या मतावर निवडून आलाय. तो जो उमेदवार समोर आला त्याला ठणकावून सांगता, नीट बोलायचं, नीट वागायचं, आमचं काम करायचं, मतदान दिलंय आम्ही आणि आमचं मतदान चेक करून बघा. काय हिंमत आहे त्या उमेदवाराची तुमच्या पुढून जायची आणि बोलायची आणि तुम्हाला क्रॉस करायची. ताकद असते, ताकद, हिंमत आज ती निर्माण करण्याची गरज आहे. दुर्दैव आहे, मी फक्त तीनच जागेचे चर्चा करतोय आणि तिन्ही जागे अशा ठिकाणच्या आहेत. एक पश्चिम महाराष्ट्रातली आहे माढ्याची, बरोबर आहे की नाही? दुसरी उत्तर महाराष्ट्रातली आणि तिसरी सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातली आहे, पण क्रीम पट्ट्यातली आहे, क्रीम. साताऱ्यामध्ये सुद्धा महाराजांऐवजी जर त्यांनी नरेंद्र पाटलांना उमेदवारी दिली असती तर शशिकांत शिंदेंना अवघड गेलं असतं, अशी तिथली लोक म्हणतायत. आता शशिकांत शिंदे सहज हे होऊ शकतात, निवडून येऊ शकतात, अशी शक्यता चर्चिली जाते. कोण निवडून आलं पाहिजे?
चारशे पार म्हणजे हुकुमशाही असं नाही झालं पाहिजे. सर्वसामान्याचं देश लोकशाही वाचवणाऱ्या लोकांना सत्तेवर आणलं पाहिजे. बघा आता लोकांनी काय ठरवायचंय, कोणाला ठरवायचंय, कशा पद्धतीनं करायचंय. पण असं चित्र सगळं महाराष्ट्रामध्ये जर जाणीवपूर्वक सुरू असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांनी ठरवले, लोकांनी खरं तर निवडणूक हातात घेतली, कारण आपण चर्चा करतो, संवाद साधतो. मी कधी कधी आमच्या जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, काही कार्यकर्त्यांसोबत बोलतो. आपले कार्यकर्ते आपल्या बाजूने सांगत असतील असं गृहीत धरा. गावखेड्यातली जी कार्यकर्ते आहेत ना, ती खरं पण बोलतात प्रामाणिक. त्यांनी सांगितलं यांची काय हवा नाही. मी त्या अशोक चव्हाण साहेबांची नांदेडमधली प्रचाराच्या निमित्तानं चिखलीकरांची सभा बघितली, अठरा लोक होती. राज्याचे माजी मुख्यमंत्रीची सभा, अठरा लोक होती आणि अजून चार पाच जण होती, ते अठरा वर्षाच्या आतली होती. ती फक्त शरीराने कामाला आहेत, गर्दी करायला, त्यांचं मतदानाला उपयोग नाही. मला सांगा, चव्हाण साहेबांच्या काँग्रेसमध्ये काय रुबाब होता आणि खासदार केलंय आता त्यांना सत्ताधारी भाजपने. सतरा अठरा लोक जर ह्यांच्या सभेला असतील तर ह्यांचं किती दुर्दैव आहे. अशोक चव्हाण साहेबांची एवढी तुडुंब सभा जर लोक पाहणार असतील, काय म्हणजे कसा चमत्कार घडेल. काय बोलावं ह्या सगळ्या गोष्टीबद्दल, बोलावं तेवढं कमी आहे. याच्यावर विचारमंथन केलं पाहिजे. महाराष्ट्राला योग्य वेळ आहे. अजूनही शिवसैनिक ऍक्शन मोडवर नाहीत. निष्ठावंत शिवसैनिक ताकदीनं उद्धव ठाकरेंचं अजूनही काम करत नाहीत आणि ते इतरांना अजून सोबत त्यांनी घेतलेलं नाही. मी ठणकावून सांगतो खरं, अजूनही शरद पवारच्या का साहेबांच्या कार्यकर्त्यांनी मनावर घेतलं नाही. आपलं काय होईल की नाही ह्याचीच गॅरंटी त्यांना नाही. त्यांना अजित पवारांचीच भुरळ आहे. जोपर्यंत शरद पवार की जय म्हणून शरद पवारांच्या पाठीशी जोपर्यंत त्यांचे कार्यकर्ते ऍक्शन मोडवर त्या ठिकाणी राहणार नाहीत, काय खरं नाही. सगळ्यात महत्वाचं काँग्रेस, शत्रू बाहेर शोधायची गरज नाही. एवढे गटतट ह्या लोकांमध्ये. काँग्रेस जर अंग झटकून नाही कामाला लागली, प्रणिती शिंदेचं सुद्धा अवघड आहे तिथला कार्यक्रम. आत्ताच योग्य वेळ आहे, काय ते ताकदीनं काम करायची, नाही तर काय खरं नाही. हे सगळं विचार करण्यासारखं आहे, पण बारकाईनं. आणि महाराष्ट्र हे सगळं पाहतोय, एवढं मला या माध्यमातून सांगायचंय. मी जे बोललोय एक शब्द जरी ह्याच्यातला काही खोटा असेल तर तुम्ही करेक्ट करा, कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.